जय शिवराय मित्रांनो, आज आपण इतिहासाच्या एका भव्य पानात प्रवेश करणार आहोत. कोल्हापूर जवळच्या पन्हाळा किल्ल्यावरचा प्रसिद्ध वाघ दरवाजा. हा दरवाजा फक्त एक प्रवेशद्वार नाही, तर मराठ्यांच्या शौर्य, बुद्धिमत्ता आणि स्थापत्यकलेचं प्रतीक आहे. पन्हाळा किल्ला सह्याद्रीच्या रांगामध्ये बसलेला सुमारे एकतीसशे सत्याहत्तर फूट उंचीवर असलेला हा किल्ला म्हणजे इतिहासाचा जीवन स्मारक. आणि या किल्ल्याचं सर्वात ओळखपात्र आकर्षण म्हणजे वाघ दरवाजा. वाघ दरवाजा म्हणजे जो दुहेरी दरवाजांच्या संरचनेने बनलेला आहे. पहिल्या दरवाजानंतर छोटासा अंगण सदृश भाग आणि मग दुसरा दरवाजा. शत्रूला थांबवण्यासाठी आणि गडावरचा बचाव मजबूत ठेवण्यासाठी ही रचना केली गेली होती. वाघ दरवाजा हा शत्रूंना सहज सापडणार नाही अशा पद्धतीने बांधण्यात आला आहे. हा दरवाजा किल्ल्याच्या सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या ठिकाणी आहे आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या युद्धतंत्राचा एक उत्कृष्ट नमुना आहे. या दरवाजाचे वैशिष्ट्य म्हणजे तो शत्रूंना चटकन दिसू नये, जेणेकरून हल्ला करणाऱ्यांना मोठा धोका निर्माण होऊ शकेल. यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याची कल्पकता येते. इतिहासात सांगितले जाते की छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळा किल्ला बांधकामदृष्ट्या अधिक बळकट केला. वाघ दरवाजा हे त्याच्या काळातील अत्यंत रणनीतिक दरवाजांपैकी एक होतं. शत्रू किल्ल्यात घुसला तरी ते दुहेरी रचनेमुळे सैनिकांना बचावासाठी वेळ मिळायचा. तसंच वाघ दरवाजाच्या वरती असलेल्या गुहाकार बांधकामात सैनिक नेहमी पहारा देत असत. आजही जेव्हा आपण या दरवाजातून आत प्रवेश करतो, तेव्हा त्या दगडावरचा ठसे, कोरीव काम आणि वाऱ्यांचा शहारा असे सगळे मिळून आपल्याला त्या काळाचा इतिहास अनुभवायला लावतात. वाघ दरवाजा हा फक्त एक ऐतिहासिक ठिकाण नाही, तर तो आपल्या वारसाचा, आपल्या शौर्यकथांचा, अभिमानाचा दरवाजा आहे. जर तुम्हाला marathi इतिहासातील अशा रोचक जागा आवडत असतील तर व्हिडिओला like, share आणि subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका इतिहासाच्या पानावर. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.